शुभप्रभात. आजचा मनालीतला आपला तिसरा दिवस आहे आणि आपल्या shimla kullu manali ट्रिपचा आजचा शेवटचा दिवस आहे. आज आपण मनालीमधील आजूबाजूचा परिसर फिरणार आहोत, तिथले वेगवेगळे स्पॉट एक्सप्लोअर करणार आहोत. आणि आता मी ज्या ठिकाणी आलो आहे ते ठिकाण म्हणजे ज्या ठिकाणी मी राहतोय त्याच्याच बाजूला एक नाग मंदिर आहे, ते मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे लाकडी बांधकाम असलेलं एक नाग मंदिर आहे. त्याच्या पिलरवर तुम्ही बघता की कशा प्रकारे कोरीव काम केलेलं आहे. हे इथल्या स्थापत्य शैलीतलं एक सुंदर कोरीव काम केलेलं असं नाग मंदिर आहे. इथे बरेचसे नाग मंदिर तुम्हाला बघायला मिळतील, पण त्याच्यासाठी तुम्हाला manali सोडून थोडंसं आउटसाईडला यावं लागेल, कारण की ज्या ठिकाणी मी राहतो आहे ते थोडं आउटसाईडला आहे. त्याच्यामुळे आम्हाला अशा मंदिराचं दर्शन करता आलं. त्याच्यानंतर तुम्ही या इकडे गेलात तर याच्या चारी बाजूला सुद्धा फिरण्यासाठी त्यांनी जागा ठेवलेली आहे, तिथून तुम्ही प्रदक्षिणा घालू शकता. प्रत्येक ठिकाणी खिडकीवर वेगवेगळे देवतांचे कोरीवकाम केलेलं आहे. जसं की ह्या खिडकीवर तुम्ही बघताय की भगवंत हनुमान यांचं कोरीवकाम केलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी जिथे लाकडं आहेत त्याच्यामध्ये दगडाचे ब्लॉक आहेत. तर अशा प्रकारचं सुंदर कोरीवकाम केलेलं हे सुंदर असं नक्षीकाम असलेलं नाग मंदिर आहे. नक्की इथे या. या मंदिराचे आणखी काही वैशिष्ट्य आहेत की जसं बघा ना, हे जे आहे ना हे लाकडी तोरण आहे. हे तुम्ही बघितलं ना तर हे असं हलतंय, खूप सुंदर काम केलंय. त्याच्यानंतर इथे जी जुनी घरं असतील किंवा जी मंदिर आहेत त्याच्यावर दगडाचं छप्पर आहे. हे जर तुम्ही बघताय तर हे दगड आहेत जे स्लाइस करून त्याच्यावर आपल्याकडे जसे कौलं असतात त्याप्रमाणे हे टाकलेले आहेत. मंदिराच्या परिसरात आणखी एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट मला दिसून आली, ती म्हणजे हे तीन स्तंभ बघा, 1 2 3. हे कशासाठी स्तंभ वापरतात ते कदाचित इथले स्थानिक लोक सांगू शकतील. अजून तरी माझा कोणाशी संपर्क आला नाही, पण त्यांना मी नक्की विचारेन. तर अशा काही वैशिष्ट्यपूर्ण छोट्याशा मंदिरामध्ये गोष्टी आढळल्या आहेत. सुंदर आहे इथलं बांधकाम शैली ही सुंदर आहे.
ऊन पण नाही आज, कालसारखं ऊन नाही फिरायला.
आज ऊन कमी आहे. इथला जो गाव आहे त्याच्या परिसरामध्ये आपण फिरतोय. तिकडे बघू शकता की गुरांसाठी लोकांनी गवत ती शेड आहे त्याच्यामध्ये भरून ठेवलं आहे आणि तिथेच बाजूला गोठा सुद्धा आहे.
म्हटलं सकाळच थोडं इथल्या गावामध्ये फेरफटका मारूया. ही सफरचंदाची शेती, जसं आपल्याकडे प्रत्येकाच्या घराच्या पुढे आंब्याची झाडं असतात, तशी इथे प्रत्येकाच्या घरासमोर आपल्याला अशी सफरचंदांची बाग बघायला मिळेल. गाय बांधते हैं क्या? ये घर है क्या अंदर?
जी.
आप रहते हो यहाँ पे?
कुछ बोला आप?
हम लोग तो आगे होटल में ठहरे हुए हैं ना, तो यहाँ के जैसे लोग रहते हैं वो देखने का मौका ही नहीं मिलता है, इसके लिए गांव के अंदर ही आना पड़ता है.
अच्छा. आप घूमो पूरे गांव में,
हाँ, इसीलिए सुबह सुबह बोला कि पहले गांव का थोड़ा घूम के आता हूँ गांव.
उसके बाद कहाँ जाने का?
अभी यहाँ पे और नज़दीक यहाँ घूमना है, मतलब manali के hidimba मंदिर ये सब देखना है. कुछ नदी से आप कैसे लेके आते?
हाँ, नदी नाले से ही।
अच्छा, मतलब पाइपलाइन बिछाई.
पाइप बिछाने पड़ते हैं ना, पाइपलाइन।
हाँ, अच्छा अच्छा. इस साइड नदी है कोई नजदीक आपके यहाँ से?
यहाँ नाला पड़ता है।
नाला, अच्छा जी, वो ऊपर बर्फ पिघलता है तो वो पानी आता है नीचे.
जी.
अच्छा, सही है. चलिए निकलते हैं हम लोग.
सही.
ओके. सैंतन व्यू, वो है ना मंदिर, नाग बाबा मंदिर के सामने, वहीं पे रुके हैं.
हाँ.
हो गए काम सुबह के सब?
हाँ, यहाँ जाओ, देखा ना राम मंदिर देखा?
राम मंदिर नहीं, राम मंदिर देखा नहीं.
यहाँ से जाओ सीधा आगे है, आगे है.
यहाँ से आगे है, आगे ठीक है, यहाँ से आते हैं. ये क्या है, घर ही है क्या?
हाँ, मकान है, लकड़ी का मकान है.
काफी पुराना लग रहा है. और ये पत्थर से बनाते हैं.
पहले ऐसे ही होते थे पत्थर के मकान यहाँ.
हाँ, और लकड़ी ऐसे काट के भर के रखते हैं, कितना एक साल का पूरा साल भर जहाँ निकलता है इससे.
सर्दी के लिए होते हैं लकड़ी, गर्मी में लगती नहीं है लकड़ी.
हाँ,
सर्दी में आजकल फिर ठंड होती है ना, बर्फ आती है.
अभी तो काफी ज्यादा ठंड है हमारे लिए तो है
हाँ, नहीं मार बोली.
ना.
यस. हेलो करो, हेलो करो.
मुझे हाथ मिलाओ, हाथ मिलाओ.
<laughs> डर गए हो।
आपका नाम क्या है?
<laughs> मेरा नाम सुदर्शन है।
सुदर्शन. आप यहाँ पे क्या खेती करते हो? मतलब किस तरह की खेती होती है यहाँ पे?
ये अब तो खेती है, वो यही है, एप्पल वगैरह नहीं है।
एप्पल अभी तो सब पेड़ सूखे हुए हैं, तो फिर और बाकी कुछ नहीं आप उगाते?
नहीं है यहाँ पर, बस यही है।
कोई सब्जी ये सब नहीं होता है?
हमारे यहाँ नहीं लगती।
तो फिर यहाँ पे काम का कैसे होता है, मतलब पैसा कैसे है, पैसे कमाने का जरिया क्या है?
यही ना सेब बस सेब।
सेफ ही, मतलब साल में जो 2-4 महीने उगते हैं उसके हिसाब से ही बस.
हाँ हाँ, वही है बस। नो।
और वो आपका वो भी पोता है क्या?
नहीं, ये तो नेपाल की।
अच्छा, ये नेपाल के हैं, यहाँ पे काम करने के लिए आए हैं.
नेपाल की।
अच्छा, बाय बाय.
बाय करो।
Lakshmi, bye bye.
Bye करो, छुट्टी नहीं।
<laughs> चलिए निकलते हैं, नमस्ते.
ठीक है, बैठो।
हाँ.
बैठो, मैंने बोला।
जी नहीं, निकलना है, थोड़ा घूमना है यहाँ आजू बाजू का एरिया. हे जे उंच उंच तुम्हाला आजूबाजूचे देवदार वृक्ष दिसत आहेत, या देवदार वृक्षांच्या दाट वनराईमध्ये माझ्या पाठीमागे जे दिसतंय ते hidimba देवीचं मंदिर आहे. 5 पांडवांपैकी भीम याची पत्नी म्हणजे hidimba देवी. या देवीने इथे तपस्या केली आणि नंतर तिला दुर्गा माता किंवा काली माता हिचं रूप म्हणून किंवा प्रतीक म्हणून इथे तिची पूजा केली जाते. आता ज्या ठिकाणी आपण उभे आहोत आणि माझ्या पाठीमागे जे हे उंचावर जे मंदिर दिसतंय तिथे आपण जाऊया, तिथे देवीचं दर्शन घेऊया आणि त्याच्यानंतर आजूबाजूचा वनविहार जो आहे तो करूया. आत्ताच मी hidimba मातेचं दर्शन घेऊन बाहेर आलो. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये जेव्हा आपण प्रवेश करतो तर तिथे आपल्याला पाठच्या बाजूला एक कातळ दिसतं आणि त्या कातळाच्या खालच्या बाजूला एक गुहा सदृश्य जागा आहे आणि त्याच्यामध्ये hidimba मातेच्या पादुका कोरलेल्या आहेत. आणि असं बोलतात की त्याच ठिकाणी त्या hidimba मातेने महाभारताचं जेव्हा युद्ध वगैरे सगळं संपलं त्याच्यानंतर त्याने तिथे तपस्या केली आणि इथले राजवंश काही घराणे आहेत त्यांची ती कुलमाता म्हणून इथे पूजन हिचं केलं जातं. आणि मंदिराच्या आजूबाजूचा परिसर जेव्हा तुम्ही बघता तर संपूर्ण लाकडाचं मंदिर आहेच, पण आजूबाजूला जेव्हा मेन जिथे आपण एंट्री करतो तिथे तुम्हाला वेगवेगळ्या प्राण्यांचे मुंडकी छाटलेले दिसतील, त्यांचे शिंग लावलेले दिसतील. त्याच्यानंतर खांबांवर आणि दरवाजाच्या मुख्य भागावर बरंचसं कोरीवकामही तुम्हाला दिसेल. मॅडम जी, इसको क्या बोलते हैं, थोड़ी इन्फॉर्मेशन तो दो हमें.
इसको बोलते हैं पट्टू.
पट्टू.
हाँ, ये खड्डे में बनता, मशीन में नहीं बनता.
अच्छा, हाथ से बनाते हैं.
हैंडमेड है ये.
ओके.
हाँ, पूरा ड्रेस का नाम नहीं है पट्टू, जो पहना रहा है ये अकेला है पट्टू.
पट्टू है.
हाँ, जो सर में आएगा उसको कहते हैं धाटू.
धाटू.
जो गले में आएगा उसको चंद्रहार.
चंद्रहार.
जो कमर में बनता है ना उसको कहते हैं गाची.
दाची.
गाची.
गाची.
गाची ग.
ग.
हाँ, गाची.
गाजी.
हाँ जी, जो आपको लगती सर पे उसको कहते हैं टोपी.
टोपी.
ये जो आपने पहना है चंद्रहार ना, तो ये चांदी का है?
हाँ, ये यहाँ पे कहाँ रखेंगे चांदी का? ये तो आर्टिफिशियल है।
<laughs> आर्टिफिशियल है.
जो हमारा, हाँ, जो हमारा ओरिजिनल होता है वो चांदी है. जो इस सेफ्टी पिन लगाई है ना, इसकी जगह हम बुमनी लगाते हैं.
हाँ, बुमणी.
हाँ, बुमनी. जाओ
आपल्याकडे बाळ्या डान्स करायला हा ड्रेस चांगला आहे ना?
जाओ, ये टोकरी ले जाओ.
हो गया.
मैंने बोला था बालों का ध्यान.
आपण देवदार वृक्षांच्या जंगलामध्ये आत्ता आलो आहे. hidimba देवीच्या मागच्या बाजूला हे जंगल आहे. इथे वनविहार केला जातो. आता तुम्ही बघताय की हिमाचल प्रदेशमधील लोक जे अटायरमध्ये असतात तो अटायर आम्ही केलेला आहे. हिची जी कॉस्ट होती ते ॲक्च्युली आम्हाला सांगितलं होतं की पर पर्सन 100 रुपये, पण आम्ही थोडीशी बार्गेनिंग केली आणि प्रत्येकी 50 रुपयाला आमची डील डन झाली. जर तुमच्यामध्ये बार्गेनिंगचे स्किल असतील तर तुम्ही इथे बार्गेनिंग करून हाफ कॉस्टमध्ये हे ड्रेस घेऊ शकता. तर आपण या थोडा जंगलाचा फेरफटका मारूया आणि बघूया की काय काय गोष्टी आपल्याला बघायला मिळतात त्या. देवदारच्या ह्या जंगलामध्ये फिरताना अचानक टेम्परेचर खाली गेल्यासारखं वाटतंय. याचं कारण म्हणजे इथे असलेली ही दाट वनराई. एवढं गार लागतंय इथे, जसं काही वाटते बर्फामध्ये आलोय. hidimba देवीच्या मंदिराच्या बाहेरच असे गृहस्थ आहेत आणि ते हे जे तुम्हाला जे फ्रेम दिसत आहेत ते स्वतः हँडमेड फ्रेम बनवतात आणि हे फक्त 200 रुपयामध्ये. ही आता पूर्ण झाली की मी तुम्हाला दाखवेन की किती सुंदर दिसतात हे या नेमप्लेट. आप कितने सालों से ये कर रहे हैं काम भैया?
5 साल से भैया.
5 साल से. यहीं पे बैठते हो क्या आप?
हाँ जी.
भैया, आप आपके हाथों से फ्रेम दिखाइए, ज़बरदस्त बने. माझ्या पाठीमागे जे आहे ते क्लब हाऊस आहे आणि इथे म्हणजे himachal pradesh येथील जी लोकं आहेत तर त्यांच्या काही हँडलूम्सच्या गोष्टी आहेत, क्राफ्ट आहेत, तर ते आपण खरेदी करू शकतो. मला विशेष असं वर्थ वाटलं नाही, कारण की एंट्री फी 25 रुपये ठेवले आहे आणि आतमध्ये बघण्यासारखं असं विशेष असं काही नाही आणि बाहेर रेस्टॉरंट्स आहे. तरीसुद्धा इथे बाजूला नदी आहे इकडच्या बाजूला, तर तिथे जम्पिंग जॅक वगैरे करू शकता, ॲक्टिव्हिटीज आहेत. आणि इथेच बाहेरून मी ह्या दोन गोष्टी कशा आहेत, सुंदर आहेत ना, घराच्या भिंतीवर लावायला. आणि इथे जम्पिंग जॅक आहे. हे अशा प्रकारे तुम्ही 150 रुपयामध्ये जम्पिंग जॅक करू शकता. बस. मी मनालीच्या मॉल रोडवर उतरलो आहे आणि इथे समोरच आपल्याला भारताचे माजी प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी यांची मूर्ती दिसते आणि त्याच्या उजव्या हाताला पारंपरिक वेशभूषा असलेल्या काही मूर्त्या ठेवलेल्या आहेत तिथे, त्या आपण बघू शकतो. त्याच्यावरून आपल्याला अंदाज येईल की इथली जी लोकं आहेत की त्यांची वेशभूषा कशी असते, त्यांची पारंपरिक वाद्य कुठले आहेत, हे सगळं आपल्याला इथे बघायला मिळेल. इथे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची शॉपिंग करू शकता. बरेचसे दुकानं आहेत, पण ज्या ज्या दुकानांमध्ये आम्ही गेलो त्याप्रमाणे ते खूप कॉस्टली आहे आणि बरेचसे इथे येणाऱ्या लोकांचंही तेच मत आहे. त्याच्यामुळे मॉल रोड मॉल रोड असं बोलून लोकांनी खूप मोठेपण दिलेलं आहे. बेस्ट आहे की तुम्ही थोडं मॉल रोड सोडून आजूबाजूला जे परिसर आहे तिथे वस्तू घेण्याचा प्रयत्न करा, तिथे थोडंसं तुम्हाला प्राईजमध्ये डिस्काउंट मिळेल. मॉल रोडवरती फिरताना आपल्याला दुर्गामाता मंदिर बघायला मिळेल. सुंदर नक्षीकाम असलेलं हे मंदिर आहे, याला अवश्य भेट द्या. मॉल रोडवरतीच फिरताना आपण जेव्हा एकदम पुढे येतो तेव्हा तिथे आपल्याला एक बौद्ध मंदिर बघायला मिळतं, बौद्ध मॉनेस्ट्री. तिथेही जाऊन आपण दर्शन घेऊ शकतो. खूप सुंदर जागा आहे ही.
बौद्ध मॉनेस्ट्रीमध्ये मी गेलो, त्याच्यानंतर बाहेरचा परिसर मी फिरलो आणि एक असा स्तंभ आहे, याला काय स्तूप बोलतात काय बोलतात मला एक्झॅक्ट माहिती नाही, पण त्याच्या पाठीमागे जेव्हा मी आलो ना तेव्हा मला हे असे प्रत्येक दगडांवर काही ना काहीतरी लिहिलेलं दिसलं. कुठल्या भाषेमध्ये आहे जर तुम्हाला माहिती असेल तर नक्की सांगा. पण बरंचसं असे काहीतरी कदाचित माहिती इथे किंवा कुठले मंत्र लिहिलेले आहेत. आणि इथली एक विशेष गोष्ट म्हणजे इथे एवढ्या रंगांमध्ये बौद्ध मॉनेस्ट्री रंगवलेली आहे की ते बघूनच एकदम भारावल्यासारखं होतं. मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच अशा कुठल्या बौद्ध मॉनेस्ट्रीमध्ये किंवा बौद्ध मंदिराला भेट दिली आहे. सुंदर वाटलं, समाधानी वाटलं. फायनली मनालीला गुड बाय बोलायची वेळ झालेली आहे. म्हणजे उद्या सकाळी आम्ही निघणार आहोत इथून चेकआउट करून, पण सकाळी 5-5:30ला इथून निघावं लागेल, कारण की आम्हाला delhiला जायचं आहे. पण एकंदरीत आजचा अनुभव खूप चांगला होता. जवळजवळ 2 दिवस आम्ही shimlaमध्ये राहिलो आणि 3 दिवस manaliमध्ये राहिलो. खूप चांगले वाईट अनुभव आले. ते अनुभव आम्ही तुमच्याबरोबर नक्की शेअर करू, कारण की त्याच्यासाठी reality check of the Manali, Kullu आणि shimla असा एक आम्ही सेपरेट व्हिडिओ बनवणार आहोत, जेणेकरून जर कोणी महाराष्ट्रातून या ठिकाणी फिरायला येणार असतील तर ते कोणत्या कोणत्या गोष्टी स्किप करू शकतात ज्याची खरंच गरज नाही आहे आणि कुठे कुठे तुमचे एक्स्ट्रा पैसे जातात, त्याच्या बाबतीत तुम्हाला ती मदत होईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझं एक स्वप्न खऱ्या अर्थाने पूर्ण झालं. माझं himalayला भेटण्याचं किंवा himalay बघण्याचं एक स्वप्न होतं, ते फायनली पूर्ण झालं. मी लोकांना अशी विनंती करेन की ज्यांनी ज्यांनी सह्याद्री बघितलं आहे आणि ज्यांचं himalay फिरणं राहून गेलं आहे त्याने आयुष्यात एकदा तरी himalayत या, त्याचा अनुभव घ्या, इथल्या संस्कृतीचा अनुभव घ्या. खूप सुंदर आहे आणि तो अनुभव घ्यायचा असेल तर तुम्हाला देवभूमी himachal pradeshमध्ये यावंच लागेल. मी इथेच माझ्या या सिरीजचा एंड करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.